तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rocks. तर आज व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश हा होता की दोन दिवसाखालीच मी चॅनल मॉनिटाईज झालं होतं, याच्याबद्दल एक व्हिडिओ पोस्ट केला होता आणि त्या व्हिडिओला भरभरून अशा सर्वांच्या कमेंट येत होत्या की चॅनल मॉनिटाईज कसं झालं, काय करायला पाहिजे. आणि त्या व्हिडिओला सोडून माझे जे जुने व्हिडिओ होते त्या व्हिडिओवर पण कमेंट येत होते की आम्ही एडिटिंग कसं करायला पाहिजे किंवा काही टिप्स द्या. तर हा व्हिडिओ स्पेशल मी याच्यासाठी बनवतोय की तुम्ही या व्हिडिओच्या खाली ज्यांना कोणाला चॅनल आपलं स्वतःचं चेक करायचं असेल त्यांनी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जितक्या जणांच्या कमेंट येतील मी त्यांचे चॅनल चेक करण्याचा प्रयत्न करेल, जितके होईल तेवढे व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करेल. आणि मी ज्या चुका करत होतो ब्लॉग करताना, व्हिडिओ टाकताना, त्या जर चुका मला तुमच्या व्हिडिओमध्ये दिसत असतील तर मी त्या तुम्हाला नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेल जास्तीत जास्त. तर हा स्पेशली त्याच्यासाठीच व्हिडिओ होता. तर सगळ्यांनी नक्की कमेंट करा आणि आपापलं चॅनल चेक करून घ्या फ्रीमध्ये. मी काही तेवढा असा मोठा यूट्यूबर नाही, पण मला जेवढं चेक करता येईल मी तेवढंच चेक करण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्ही जो मागच्या व्हिडिओला प्रेम दिलत, भरभरून अशा कमेंट होत्या भरपूर जणांच्या. मी लाईव्हला पण आलो होतो काल, लाईव्हमध्ये पण खूप जणांनी कमेंट केल्या होत्या की काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. तर तुम्ही कमेंट करून मला विचारा तुमच्या चॅनलचं काय मी चेक करू, कारण बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये एका गोष्टीवर तर नाही डिपेंड सगळं संपूर्ण चॅनल. तर छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तुमचं एडिटिंग झालं, तुम्ही कुठल्या ॲपवरनं एडिटिंग करताय, बॅकग्राऊंड म्युझिक कुठून घेताय, त्याच्यानंतर व्हॉइस ओव्हर कशी देताय, माईक कोणता यूज करताय, असे वेगवेगळे प्रश्न आहेत मॉनिटाईज करण्यासाठी. कारण यूट्यूबचा क्रायटेरिया एका वर्षामध्ये चार हजार घंटे वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर क्रॉस करणं खूप अवघड आहे. एक हजार सबस्क्रायबर आपल्याला शॉर्ट्स व्हिडिओमधून वगैरे भेटून जातात, पण चार हजार घंटे वॉच टाईम कंप्लीट पूर्ण हे खूप अवघड काम आहे. त्याच्यामुळे ज्या ताईंना दादांना स्वतःचे चॅनल फ्रीमध्ये चेक करायचं असेल तर त्यांनी नक्की या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुमचं चॅनल चेक करेल आणि मला होईल तेवढं मी हेल्प करण्याचा प्रयत्न करेल. तर आणि तुम्ही जे चॅनलवर प्रेम दाखवताय, व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर बरेच माझे सबस्क्रायबर वाढायला सुरुवात झालीत, जो दोन दिवसाखाली मी पोस्ट केला होता, तर त्याबद्दल मी खरंच तुमचे मनापासून आभार मानतो. आणि बरेच जण कमेंट हे पण करत होते की दादा मराठीमध्ये कोणी समजून सांगत नाही की व्हिडिओमध्ये काय करायला पाहिजे किंवा आमचं चॅनल कोणी चेक करत नाही. तर स्पेशली आता मी महाराष्ट्र म्हणल्यावर मी मराठीतूनच बोलणार. तर ज्यांना कोणाला चॅनल चेक करायचं असेल त्यांनी नक्की चॅनलमध्ये आपल्या या व्हिडिओमध्ये कमेंट करा आणि मी जास्तीत जास्त चॅनल चेक करण्याचा प्रयत्न करेल. तर असंच ब्लॉग हा आहे की प्रत्येक छोट्या यूट्यूबरला अगोदर सुरुवातीला कोणाच्या तरी सपोर्टची गरज असतेच. कोणीतरी गाईड करायला पाहिजे की काय करायला पाहिजे चॅनलमध्ये, कुठले व्हिडिओ टाकायला पाहिजे, कंटेंट कसा टाकायला पाहिजे, एडिटिंग कसं करायला पाहिजे, थंबनेल कसं करायला पाहिजे. तर या गोष्टी कोणी सांगत नाहीत. आणि यूट्यूबवर पण आपण असे अनेक व्हिडिओ आहेत की कसं एडिट करायचं, पण कुठला व्हिडिओ नक्की खरा असतो किंवा कुठला व्हिडिओ इझी असेल हे कोणीच सांगू शकत नाहीत. आणि स्पेशली मराठीमध्ये तर जास्त कोणी सांगतच नाहीत. तर बरेच जण हिंदीमध्येच ब्लॉग करतात आणि महाराष्ट्रामधले असे यूट्यूबर खूप कमी आहेत जे की YouTube channel monetize झाल्यानंतर काय करायला पाहिजे किंवा कुठल्या गोष्टी करायला पाहिजे असे व्हिडिओ नाहीत. मी पण खूप व्हिडिओ शोधायचो की मी नक्की इम्प्रूव्हमेंट काय करायला पाहिजे व्हिडिओमध्ये. त्यामुळे मग मी पण विचार केला की मी पण एक छोटाच यूट्यूबर आहे, तर एका छोट्या यूट्यूबरने दुसऱ्या यूट्यूबरची मदत करणे हे आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळं मग मी हा व्हिडिओ काढण्याचा विचार केला. तर तुम्ही जास्तीत जास्त या व्हिडिओमध्ये कमेंट करा आणि तुमच्या चॅनलबद्दल मला विचारा, मी तुमच्या चॅनलमध्ये काय चुका आहेत, तुम्ही काय करायला पाहिजे किंवा कंटेंट कसा चूज करायला पाहिजे, जर तुमचा कंटेंट असेल तर त्याच्यामध्ये कुठली इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे, या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला नक्की देईल. तर हा ब्लॉग आवडला असेल तर सर्वांनी ब्लॉगला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. ज्यांनी अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच नवनवीन माहिती मी देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेल. तोपर्यंत भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.